नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या एकवीस जानेवारीच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. पाहतो की आता भैरवी जगन्नाथवर आरोप केलेले असतात की सारंगवर जो हल्ला झालेला आहे तो जगन्नाथने घडवून आणलेला आहे असं तिचं म्हणणं असतं. परंतु यातील सत्यता काहीच नसते आणि ही गोष्ट सारंगला सुद्धा माहीत असते की त्याच्यावर हल्ला हा कोणी केला आहे आणि त्यामुळे सारंग सर्वांसमोर असं म्हणते, तुम्ही जे बोलत आहात ते चुकीचं आहे, माझ्यावर हल्ला जो जगन्नाथनी घडवून आणलेला नाहीये. आणि तो मात्र भैरवी सुद्धा आश्चर्याने सारंगकडे पाहते आणि आता ऐश्वर्या पूर्ण प्लॅन फ्लॉप होणार आहे, कारण की आता सारंग जगन्नाथवर विश्वास बसलेला आहे की काय असं सुद्धा ऐश्वर्याला वाटत आहे. कारण की जो सारंगवर हल्ला घडवून आणलेला आहे तो हल्ला त्या मुलांनी घडवून आणलेला होता. त्याच्या वाकड्यामध्ये सावली आणि सारंग शिरले होते आणि सावलीला त्या मुलाशी थोबाडीत मारण्याचा सारंगने सांगितले होते आणि सा म्हणून सारंगवर हल्ला झालेला आहे. ही गोष्ट सारंगला माहीत असते, परंतु भैरवी ही गोष्ट कशाप्रमाणे मांडते आणि कशाप्रमाणे सगळ्यांना समजावून सांगत आहे हे सगळं काही सारंग पाहतो आणि सर्वांसमोर सांगतो की माझ्यावर हल्ला हा जगन्नाथने घडवून आणलेलाच नाहीये. आता मात्र सावली सुद्धा विचारात पडते की सारंग सर हे काय बोलताय, कारण जेव्हा भैरवी म्हटली असती की जगन्नाथजी हे सगळं काही घडून आणलेला आहे तेव्हा मात्र सावली सुद्धा रडत असते. तिला सुद्धा खूप वाईट वाटत असतं की कशा प्रकारे जगन्नाथनी तिला या सगळ्यामध्ये गुंतवलं आहे आणि आता सरावर सराव हल सरावर हल्ला हा जगन्नाथनी घडवून आणलेला असेल तर मग मात्र सावलीला सहन होणार नाही नसतं. भैरवीने मुद्दामून ही गोष्ट बोललेली असते, कारण ही भैरवी आणि ताराचं सत्य त्यांच्या पितळ उघडं करण्याचा पूर्ण प्लॅन हा जगन्नाथने बनवलेला असतो आणि याची कल्पना भैरवीला आलेली असते. मग आता काय कसं करणार, याचं पितळ कसं उघडं करणार, हे खोटं ठरणार हा विचार भैरवी करत आहे आणि ताराचं गाणं मध्येच थांबवून ती सगळ्यांना कल्पना देते की सारंगवर हल्ला झालेला आहे आणि तो हल्ला दुसरा तिसरा कोणी घडवून आणला नाही, तो इथे उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने घडवून आणला आहे. ती व्यक्ती आपल्यासोबत इथे उपस्थित आहे आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणीच नसून जगन्नाथजी आहेत. आणि आता ही गोष्ट कळाल्यानंतर मात्र सावली आणि तिच्या घरचे कानू आणि एकनाथराव सुद्धा तसेच देवा सुद्धा विचारात पडतात की खरंच हे जगन्नाथने घडवून आणलं की काय, त्यांनी हे सगळं घडवून आणलं असेल मग तर खरंच माणूस किती वाईट आहे आणि किती खालच्या पातळीचा आहे हे सुद्धा ते विचार करत असतात.
परंतु सारंगच्या यावर पडदा हटवतो आणि सांगतो की माझ्यावर जो हल्ला घडवून आणलेला आहे यामध्ये जगन्नाथची काही एक चूक नाही आहे. परंतु जगन्नाथ सुद्धा भैरवीच्या या वाक्यामुळे चांगलाच हादरतो. काहीतरी वेगळाच प्लॅन असतो आणि तो प्लॅन सक्सेसफुल होणारच. ते तेवढ्यात भैरवी हा सगळा धिंगाणा कार्यक्रमात घालून ठेवते. आता मात्र जगन्नाथला समजतं की हिला समजलेला आहे की हिचं पितळ उघडं करणार म्हणून ही मला यामध्ये अडकवत आहे. जगन्नाथ काही बोलत नसतात, परंतु सारंग मात्र बोलतो आणि सारंग सांगतो की जो हे बोलत आहे ते चुकीचं आहे. माझ्यावर हल्ला जो जगन्नाथनी घडवून आणलेला नाही आहे आणि तो सगळे सत्य परिस्थिती सगळ्यासमोर मांडतो. आणि आता या कारणामुळे मात्र भैरवी चांगलीच टेन्शनमध्ये येते आणि तिच्या लक्षात येते की आपण जितकं जगन्नाथला हलक्यात घेत आहोत तितक्यात तितकं हलकं घेणं हे आपल्याला धोक्याचं आहे. आणि तारासुद्धा भैरवीला समजावून सांगते की मॉम, हे होऊ नये यासाठी मी तुला किती वेळा बजावलं आहे, हे आपण हे करायला नको. परंतु भैरवी मात्र ऐकत नाही. ती तारालाच म्हणते की तुझ्या शहाणपणा नको सांगू, मला शिकवण्याची काही एक गरज नाही, त्यामुळे तू शांत बस, मी हे जे काही करणार आहे तेच योग्य आहे. आणि त्यामुळे मात्र तारासुद्धा विचारात येते की आपण मॉमला कसं समजावून सांगायचं, कारण आता आपण यातून वाचलो परंतु आता पुढे वाचू की नाही याची शक्यता ताराला नसते. तर आता मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये काय पाहायला मिळणार आहे आणि सारंग जगन्नाथची बाजू घेऊन सावलीच्या मनामधली शंका दूर करतो का? त्यामुळे भैरवीचा मात्र संताप होतो, कारण या सगळ्या गोष्टीमध्ये सारंगने जगन्नाथची बाजू घेतलेली आहे आणि खोटं ठरवलं आहे. ही सगळी गोष्ट भैरवीला सहन होत नाही. तर मित्रांनो, यापुढील प्रोमोमध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.